ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकनाथ शिंदेंचा संयम संपला. तोंड दाबून बुक्क्यांचा मार किती काळ सहन करणार? नमस्कार, मी शर्वरी. आपण पाहताय Tee Cha Jaagar news. महायुतीत अजित पवारांची एंट्री झाली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची रयाच गेली, त्याची फरफट सुरू झाली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही अजितदादा पवार यांना आणि त्यांच्या शिलेदारांना महत्त्वाच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं आणि त्यातूनच वाढली ती दुश्मनी. दोस्ती में दोस्ती, यारी में गद्दारी. पहा हा माझा स्पेशल रिपोर्ट. मग भाजप विरुद्ध शिवसेना असा संघर्ष आपण पहा. एकनाथ शिंदे यांची शिवसेना फोडली नसती तर भाजप सत्तेत आला नसता, भाजपची साथ नसती तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नसते, असे दावे प्रतिदावे दोन्ही पक्षांकडून झाले. शिंदे यांच्या संयमाची जणू परीक्षा सुरू आहे. मात्र आता त्यांचा संयम सुटतोय. शिंदे आणि अजितदादा यांच्यात हा सुप्त संघर्ष महाविकास आघाडीत सरकारच्या काळात सुरू झाला होता. त्या सरकारमध्येही अजितदादा अर्थमंत्री होते. शिवसेनेच्या आमदारांना निधी मिळत नाही, राष्ट्रवादीच्या आमदारांना झुकतं माप दिलं जाते, असा आरोप त्यावेळी अजितदादांवर करण्यात आला. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, त्यासाठी अजितदादांकडून निधी मिळत नाही हे एक मुख्य कारण होतं. ते खरे मानले तर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार कशा प्रकारे सहन करावा लागतोय याची प्रचिती येऊ शकते. निधी मिळत नाही या प्रकरणाचा पुढचा प्रयोग आता सुरू झालाय. अजितदादांच्या निधी वाटपावर लक्ष ठेवा असं आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना दिलेत. मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच झाली. त्यानंतर शिंदेंनी आपल्या मंत्र्यांची बैठक घेतली आणि त्यात सर्व मंत्र्यांनी अजितदादांविषयी तक्रारींचा पाढा वाचल्याचं कळतंय. त्यामुळे अर्थ खात्याकडून निधीचं वाटप कसं केलं जातं यावर लक्ष ठेवा असं शिंदेंनी आपल्या मंत्र्यांना सांगितले. त्यानंतर शिंदेंनी अजितदादांची भेट घेऊन चर्चा केली. शिंदे यांचा संयम संपलाय असा प्रश्न देखील यामुळे उपस्थित झाला. काही दिवसापूर्वी अजितदादांनी शिंदेंच्या मंत्र्यांना फटकारलं होतं. निधी वाटपाची एक पद्धत प्रक्रिया आहे, त्यानुसार निर्णय होत असतात. मी काही निधी खिशात घेऊन फिरत नाही असे अजितदादा म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आला होता. या निर्णयावर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त करताच त्यांची कोंडी करण्यात आली. त्यांच्या मुलावर महिलेने आरोप केल्याचे प्रकरण बाहेर आले. हॉटेल खरेदी प्रक्रियेत शिरसाट यांच्या मुलाचा सवलत दिल्याचाही आरोप झाला. अखेर त्यांच्या मुलाचा अर्ज बाद झाला. MIDCत मंत्री संजय शिरसाट कुटुंबियांनी नियम डावलून जमीन खरेदी केल्याचा आरोप MIMचे माजी खासदार इम्तियाज जलीलनी केला. अशा पद्धतीनं संजय शिरसाट यांच्याशी संबंधित एका पाठोपाठ एक प्रकरणं बाहेर काढण्यात आली. याचा अर्थ असा की एकनाथ शिंदे यांनी महायुतीतील दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून कोंडी करत आहेत. शिंदेचे परतीचे दोर कापले गेलेत. अजितदादांचं तसं नाही. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येतील अशी चर्चा मध्यंतरी झाली. पक्षात फूट पडली असली तरी आम्ही कुटुंब म्हणून एक आहोत असा संदेश पवार कुटुंबियांकडून वारंवार देण्यात आला. रायगडचा पालकमंत्री कोण हा तिढा अद्याप सोडवण्यात आलेला नाही. रायगडचे शिवसेनेचे सर्वाधिक आमदार आहेत. असे असताना शिवसेनेला पालकमंत्री मिळालेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसलाही रायगडचे पालकमंत्रीपद हवे आहे. शिवसेनेचे प्रताप सरनाईक हे धाराशिवचे पालकमंत्री आहेत. DPDCतून होणाऱ्या विकास कामांना मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे. सरनाईक यांनी या जिल्ह्यात विरोधकांची जवळीक साधली असं भाजपाला वाटतंय, त्यामुळे ही कामे स्थगित करण्यात आली. जिथे तिथे शिंदेंची कोंडी करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या अनेक योजनांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ब्रेक लावलाय. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांची तर अशा पद्धतीनं कोंडी झाली आहे की यामुळं शिवसेना गोत्यात आली आहे. विधानमंडळ अंदाज समितीच्या पाहणी दौऱ्यासाठी खोतकर धुळ्याला गेले होते. यावेळी त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या विश्रामगृहातील कक्षातून जवळपास 2 कोटी रुपये जप्त करण्यात आले. त्यामुळे खोतकर अडचणीत आले. संदेश गेला ते शिवसेनेचे भ्रष्टाचार नेते करतायत असा. महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि भाजप शिंदेच्या शिवसेनेचे सरकार स्थापन झाले. अजितदादा या सरकारमध्ये नसल्यामुळे शिंदेंचा पक्ष आनंदी होता. मात्र त्यांचा हा आनंद फार काळ काय टिकू शकला नाही. या सरकारमध्ये अजितदादांची एंट्री झाली आणि शिवसेनेचे हाल सुरू झाले, ते अद्यापही कायम आहेत. आता शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. फडणवीस आणि अजितदादा यांची जवळीक वाढली आहे. विधानसभा निवडणुकीत शिंदेंना भलेही अधिक जागा मिळाल्या असतील, मात्र अजितदादांची प्रतिमा त्यापेक्षा सरस ठरते का असा प्रश्न आहे. हा प्रश्न यामुळे आहे की काकांपासून म्हणजे शरद पवार यांच्यापासून वेगळे होऊनही अजितदादांनी संयम, भाषेची मर्यादा सोडली नाही. ते शक्यतो शरद पवार यांच्यावर टीका करताना दिसत नाहीत. केली तर ती संयमित असते. शिवसेनेत मात्र एकदम उलटं चित्र आहे. टीका करताना कशी भाषा वापरायची याची मर्यादा दोन्ही बाजूंनी सोडली आहे. महायुतीतील मराठा नेता कोण याचे उत्तर होते एकनाथ शिंदे. मात्र अजितदादा महायुतीत आल्यापासून या उत्तराला पर्याय निर्माण झालाय. शिंदे यांची कोंडी करण्याचा एकही संधी या ठिकाणी सोडण्यात आलेली नाही. शिंदेंची कोंडी वारंवार कोण करतंय हे स्पष्ट दिसतंय. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करणं असा प्रवास शिवसेनेचा सुरू आहे. भाजप आणि अविभाजित शिवसेना युतीचे सरकार असताना एका जाहीर कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी आता मी भाजपसोबत काम करू शकत नाही, माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्या असे साकडे उद्धव ठाकरेंना घातले होते. आता तीही सोय राहिलेली नाही. उद्योगमंत्री उदय सामंत 20 आमदारांसह भाजपमध्ये जाणार अशी चर्चा घडवण्यात आली किंवा अफवा पसरवण्यात आली. समजा शिंदेंनी सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाच तर किती आमदार त्यांच्यासोबत जातील हा मात्र कळीचा मुद्दा आहे. अशा परिस्थितीत एकनाथ शिंदेंचा संयम सुटला की काय असं वाटतंय. त्यातूनच त्यांनी अजितदादांच्या खात्यावर लक्ष ठेवण्याचे आदेश आपल्या मंत्र्यांना दिले असतील असा आता कयास काढला जातोय. काय वाटतंय तुम्हाला, एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्याचा डाव नेमका कोणाचा? आपली कमेंट जरूर कळवा. आपल्याला ही बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल तिचा जागर न्यूज सबस्क्राईब करा. नमस्कार.